विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी मधील दुसरं प्रकरण पूर्णांक संख्यांचा गुणाकार व भागाकार याचा अभ्यास करणार आहे. आता पूर्णांक संख्या म्हणजे काय? पूर्णांक संख्या म्हणजे संख्या रेषेवरील अंक की ज्याच्यामध्ये ऋण संख्या आणि धनसंख्या या दोन्हीही येतात. आता मागील इयत्तेमध्ये आपण पूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी करायला शिकलो आहे. आता मागील इयत्तेमध्ये आपण काय पाहिले आहे? पाच अधिक सात या दोघांची बेरीज पाच आणि सात बारा, हे आपण गेल्या इयत्तेमध्ये पाहिलेलं आहे. आणखीन काही उदाहरण आहेत त्याचा आपण सराव घेऊ. दहा अधिक ऋण दोन मी घेतो. आता हे आपल्याला सोडवायचं आहे. आता आपण सोडवत असताना काय करणार बघा, दोन चिन्ह आलेली आहेत, म्हणजेच बघा दहा, नीट लक्ष द्या, अधिक वजा वजा दोन, आणि म्हणजेच दहातून दोन गेले आठ राहिले. आणखीन काही उदाहरण बघू आपण. वजा नऊ अधिक चार. आता वजा नऊ अधिक चार, इथं दो एक संख्या धन आहे, एक संख्या ऋण आहे, एक पॉझिटिव्ह आहे, एक निगेटिव्ह आहे. जेव्हा एक संख्या धन एक संख्या ऋण असते तेव्हा मोठ्या अंकातून लहान अंक घालवायचा, मोठ्या अंकातून लहान अंक घालवायचा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. मोठी संख्या नऊ आहे, नवातून चार गेलं, नवातून चार गेलं पाच राहिलं, मोठी संख्या नऊ म्हणून चिन्ह त्याचं ऋण. आणखीन काही उदाहरण बघू आपण. वजा तीन अधिक वजा सात. पुस्तकाच्या वेगळे उदाहरण घेतले जरा. आता इथं नीट पहा, दोन जेव्हा दोन चिन्ह लगत येतात तेव्हा त्यांचा गुणाकार करायचा असतो. म्हणजे असं होईल बघा, हे वजा तीन अधिक वजा वजा आणि हे सात, म्हणजे वजा तीन वजा सात. आता आपल्याला काय करायचंय, इथं पहा, याचं चिन्ह धन आहे, याचंही चिन्ह धन आहे, दोन्ही दोघांची चिन्ह सारखी आहेत, दोघांची बेरीज केली आणि दोघांचं चिन्ह दिलं नाही म्हणजे अधिक आहे. तसंच या दोघांची चिन्ह सारखी आहेत, ऋण आहे ऋण आहे, मग दोघांची करायची बेरीज, सात आणि तीन दहा, आणि दोघांचं चिन्ह द्यायचं ऋण दहा.
आणखीन एक बघू आपण. अधिक आठ दिलेलं चिन्ह, इथे चिन्ह दिलं तरी चालतं, नाही दिलं तरी ते धनच आहे. म्हणजे हे झालं आठ, नीट समजून घ्या, हे झालं आठ आणि हे वजा वजा झालं अधिक आणि पाच, म्हणजे आठ आणि पाच झालं तेरा, थर्टीन. अशा प्रकारे आपण बेरीज, पूर्णांक संख्येची बेरीज ही जी आपण गेल्या वर्षी इयत्ता सहावी मध्ये शिकलेलो आहेत ती पाहिली. आता आपण पाहणार आहे पूर्णांक संख्यांचा गुणाकार. आता आपण पाहणार आहे पूर्णांक संख्यांचा गुणाकार. आता पान नंबर बारावर एक तक्ता दिलेला आहे, त्या तक्त्यामध्ये काही उदाहरणं सोडून दिलेली आहेत, त्याचा आपण सुरुवातीला जरा विचार करू आपण. पहा, वजा पाच गुणुले वजा तीन बरोबर किती दिलेलं आहे त्यांनी? पंधरा दिलेला आहे त्यांनी. मग एक साधा बघा गुणाकार आहे, अंका अंकाचा गुणाकार पाच त्रिके पंधरा आणि ऋण ऋण धन. आता आपण तक्ता करणार आहे त्याच्यासाठी थोडा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ऋण ऋण धन. आणखीन एक गुणाकार आपण घेऊ आपण त्याच प्रकारचा जरा वेगळा. हे लिहू आपण आधी, ऋण ऋण धन, म्हणजे वजा आणि वजा यांचा गुणाकार धन येतो. आता इथे बघा वजा पाच त्याने दिलेला आपण ते मांडू आपण. वजा पाच, पाच एके पाच, ह्याचं चिन्ह कोणतं आहे? धन, याचं ऋण, ऋण धन, उत्तर आलं ऋण, ऋण धन उत्तर ऋण, म्हणजे minus minus plus minus plus minus. आता आपण जरा उलट घेऊ आपण ते, पाच दुने दहा, plus minus minus plus minus minus.
पाचा पाचा पंचवीस, plus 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 plus, अधिक अधिक. म्हणजे याच्यावर आता आपल्या लक्षात येईल, दोन संख्या ऋण असतील तर त्यांचा गुणाकार धन येतो, दोन संख्या धन असतील त्यांचा गुणाकार धन येतो. म्हणजे चिन्ह सारखी असली की धन येतं, आणि चिन्ह वेगवेगळी असली, अधिक असेल वजा असेल किंवा वजा असेल अधिक असेल, त्या दोघांचा गुणाकार काय येतो, ऋण येतो. म्हणजे बघा, minus minus plus, plus plus plus, minus plus minus, plus minus minus. चिन्ह सारखी गुणाकार धन, चिन्ह वेगळी गुणाकार ऋण. आपण सराव संच आठ, practice set eight, page number twelve, पान नंबर बारा. आता ह्याच्यावरची काही उदाहरणं घेतलेली आहेत मी, चार प्रकारची चार उदाहरणं घेतलेली आहेत, तुमच्या समोर आहेत. वजा वजा, वजा अधिक, अधिक वजा आणि वजा वजा, म्हणजे चारही प्रकारचं प्रत्येक प्रकारचं एक एक उदाहरण आपण सोडू सोडू यामधील. आता पहा, ऋण ऋण, ऋण ऋण मगाशीच पाहिलं आपण, ऋण ऋण धन, नाही मांडत तरी चालेल, पाच साता पस्तीस, minus plus minus plus minus, ऋण धन, दोन दोन चिन्ह सारखी अधिक, दोन चिन्ह वेगवेगळी गुणाकार ऋण, ऋण धन ऋण, नऊ सक्क चोपन्न, धन ऋण दोन्ही चिन्ह वेगवेगळी, प्लस मायनस मायनस, नऊ चौक छत्तीस, दोघांची चिन्ह वेगळी गुणाकार वजा, दोघांची चिन्ह सारखी, चिन्ह सारखी अधिक, चिन्ह सारखी मायनस मायनस प्लस, एकशे चोवीस एके एकशे चोवीस. अशा प्रमाणे या सराव संचातील या प्रॅक्टिस सेटमधील चार उदाहरणं मी सोडून दिलेली आहेत, वेगवेगळ्या प्रकारची, उरलेली तुम्ही सोडवायची आहेत. आता आपण पूर्णांक संख्याचा भागाकार पाहणार आहोत. गुणाकारासाठी जे नियम आहेत तेच भागाकारासाठी आहेत. म्हणजे ऋण ऋण दोन संख्यांचा भागाकार धन, ऋण धन संख्यांचा भागाकार ऋण, धन ऋण संख्यांचा भागाकार ऋण आणि धन धनचा भागाकार धन म्हणजे अधिक. आता भागाकार आहे, भागाकाराप्रमाणे करायचं, फक्त एकच काम करायचं आहे. ह्या भागाकारामध्ये जो छेद येणार आहे त्या छेदाला फक्त ऋणचिन्ह द्यायचं नाही, तर ते छेदाचं ऋणचिन्ह अंशाला द्यायचं. एवढंच ह्याच्यामध्ये फक्त बदल आहे. बघू आपण भागाकार करू. वजा शहाण्णव भागिले सोळा, मांडणी करू आपण. पहा, minus ninety six divide by sixteen. जर तुम्हाला सोळाचा पाढा येत असेल तर डायरेक्ट भागायला काही हरकत नाही. सोळ सक शहाण्णव, सोळा एके सोळा, सोळ सक शहाण्णव, म्हणजे उत्तर आलं मायनस म्हणजे ऋण सहा. अशा पद्धतीने हे तुम्ही भागाकार करू शकता. जर तुम्हाला डायरेक्ट पाडा येत असेल तर चांगली गोष्ट आहे. किमान पंचवीस पर्यंतचे पाढे पाठ असणं अपेक्षित आहे. दुसरं उदाहरण पाहू आता आपण. अठ्ठ्याण्णव भागिले वजा अठ्ठावीस, मांडणी करून घ्या तुम्ही. अठ्ठ्याण्णव भागिले वजा अठ्ठावीस. आता अठ्ठ्याण्णव आणि अठ्ठावीस या दोघांचा भागाकार करायचा. तर अठ्ठ्याण्णवची आपण जर अठ्ठावीसचा पाढा येत असेल चांगली गोष्ट आहे, नसेल तर आपण अठ्ठ्याण्णवची फोड करू. अठ्ठ्याण्णव कोणत्या पाड्यात आहे? चौदाच्या पाड्यात आहे. चौदी साती अठ्ठ्याण्णव. म्हणजे असं जर केलं आपण तर आपल्याला ते सोडवताना बरं पडतं. चौदी साती अठ्ठ्याण्णव आणि अठ्ठावीस ऋण आहे, चौदा दुने अठ्ठावीस म्हणलात तरी चालेल, सात चौक अठ्ठावीस म्हणलात तरी चालेल, काही अडचण नाही. कोणत्या तरी एका संख्येला चिन्ह ऋण दिलेला. आता याचा भागाकार करू आपण. चौदा एके चौदा, चौदा एके चौदा, म्हणजे उरलं काय सात छेद इथे एक आहे, दोन एके दोन, चिन्ह वजा दोन, परंतु सांगितल्याप्रमाणे याचं चिन्ह अंशस्थानी द्यायचं असतं, छेदस्थानी द्यायचं नाही. मग हे चिन्ह मी वर देतो, वजा सात छेद दोन, याचा आला हा भागाकार.
दोन उदाहरणं पाहणार आहेत आणखीन. वजा पंच्याऐंशी भागिले वीस. आता वजा पंच्याऐंशी भागिले वीस मांडणी करू घेऊ पहिल्यांदा आपण. एक लक्षात घ्या, आपल्याला मांडणी व्यवस्थित करायची आहे. वजा पंच्याऐंशी भागिले वीस मांडणी करत असताना आता आपल्याला ह्याची फोड करायची आहे. पंच्याऐंशी पंच्याऐंशी कोणत्या पाड्यात आहे? सतरा पाचची पंच्याऐंशी, म्हणजेच वजा पाच गुणुले सतरा. आणि वीस कोणत्या पाड्यात आहे? पाचच्या पाड्यात आहे. पाच गुणुले चार किंवा चारा पंचवीस लिहिलं तरी चालेल, बेन दहा वीस लिहिलं तरी चालेल, काही फरक पडत नाही. पण शक्यतो एक काम करायचं, वरचा अंक पाच गुणुले सतरा आहे, मग खाली पाचच्या पटीत आली तर चांगली गोष्ट आहे, नाही तर दुसरा अंक घेतला तरी चालेल. पाच एके पाच, पाच एके पाच, म्हणजे उरलं किती इथं? वजा चिन्ह आहे, ऋण, वर उरलेलं आहे सतरा, ह्याचा भाग एक, ह्याचा भाग एक, सतरा एके सतरा, चार एके चार, सतरा आणि चारला भाग जात नाही, म्हणजे उत्तर आलं वजा सतरा छे चार मायनस सेव्हन्टीन बाय फोर. आता पुढचं उदाहरण बघू आपण की ज्याला दोघालाही चिन्ह आहे. मांडणी करून घेऊ आपण. अगदी साधं सोपं उदाहरण आहे. Minus one fifty divided by minus twenty five, minus minus plus. पंचवीसचा पाढा सगळ्याला येतो. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस ख दीडशे, म्हणजे उत्तर आलं सहा. तर अशा प्रकारे तुम्ही उरलेली उदाहरणं सोडवायची आहेत. हा या प्रकरण आपलं हे संपलेलं आहे. उरलेली जी उदाहरणं आहेत ते आपण तुम्ही स्वतः घरी तयार केली तरी चालतील. धन्यवाद.